साई माऊली प्रासादिक भजन मंडळ मुलुंड या मंडळाने प्रथमच आपल्या परिवारासह दिनांक 11/8/24 रविवार रोजी गगनगिरी महाराज खोपोली या देवस्थानाच्या ठिकाणी एक सहल आयोजित केली होती. या सहलीमध्ये मोठ्या उत्साहानं, आनंदानं सर्व मंडळाचे सभासद सहभागी झाले होते आणि खरोखरच ह्या निसर्ग रम्य वातावरणात ही जी सहल ज्यांनी आयोजित केली त्यांना मी मंडळातर्फे धन्यवाद व्यक्त करतो, तसेच शतशः आभार मानतो. माझी एक नम्र विनंती मित्रांनो की ही सहल एक वर्ष नाही तर जोपर्यंत आपलं हे मंडळ चालू आहे तोपर्यंत अशा देवस्थानाच्या ठिकाणी आपण सहली आपल्या परिवारासह आयोजित कराव्यात अशी मी आपणास विनंती करतो. आणि कर्जत रेल्वे स्टेशनला एकत्र येऊन चहा पाण्याचा कार्यक्रम झाला आणि तेथून पुढील प्रवास आमचा सुरू झाला.
आमचा हे आमचे वयस्कर, एक सभासद आहेत, जुने जाणते,
हां, बरोबर आहे, अच्छा,
मंडळाचे चालू करणारे
मंडळ या माणसांनी जवळपासून स्थापना झाली त्यापासून पहिल्यापासून हे आजपर्यंत आहेत, चालत आहे.
हां, ते आजपर्यंत तुम्हाला चांगल्या प्रकारे साथ करत आहेत.
आमचे वयस्कर आणि आमचे आधारस्तंभ म्हटला तरी पण चालेल, खरोखर ते सगळ्या गोष्टीत आम्हाला सहकार्य करतात.
तरी पण बरोबर बरोबर आहे,
कोण काय बोलो काय करो, राग रोज काय नाही, असे वयस्कर माणस
प्रत्येक गोष्ट बरोबर आहे,
खूप समजदारपणा,
हे आहेत, समजदारपणा आहे.
बरोबर आहे,
सर्वांसंग हसून खेळून राहणं,
बरोबर आहे. ह्या हरिनामाच्या ह्याच्यात संगतीत हे अशीच मंडळी असणं अत्यंत आवश्यक आहे.
हो, खूप खूप आम्ही भाग्यवान आहोत की अशी माणसं आम्हाला लाभली आहेत.
बरोबर आहे, लाभली आहेत, बरोबर आहे. आणि आज जवळजवळ 15 ते 20 वर्ष तुमच्या संगतीत आहेत.
आणि अशी म्हणजे ह्या माऊलींमुळं राहूनच मंडळ मला असं वाटतं की आहे टिकून.
हो,
सर्वांना सांभाळून घेणं, सर्वांसंग प्रेमाने बोलणं, या गोष्टी यांच्याकडे खूप महत्त्वाच्या आहेत.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. अच्छा, माऊली, काय आपले नाव?
अशोक बेलवलकर.
बेलवलकर. बेलवलकर माऊली, धन्यवाद व्यक्त करतो आणि शतशः मंडळातर्फे आभार मानतो. धन्यवाद. वहिनी, खूप खूप छान. खरोखर हा जो काय आम्हाला चहा पाण्याचा जो काय हे व्यवस्था केली ती खूप सुंदर आणि अतिशय म्हणजे अतिउत्कृष्ट. खरोखरच या मंडळातर्फे धन्यवाद व्यक्त करतो आणि शतशः आभार मानतो.
धन्यवाद.
ही मानेमाऊलींची मंडळी, आपले मानेमाऊली आहेत ना,
हां, अच्छा, हां,
बाई इकडे बघा,
बेटा इकडे बघा, आज आपण कुठे गगनगिरी महाराजांच्या दर्शनासाठी निघालो आहेत. काय तुम्हाला वाटतं? खूप ह्या भक्तिमय वातावरणात खूप आनंद वाटतं ना? खूप बरोबर आहे. कारण लोक बघा कुठे जातात, डॅमवरती, रिसॉर्टला, तर आपण तसे न करता आपण महाराजांच्या देवस्थानाच्या स्थळी आपण चाललो आहे.
स्वामी प्रकटले गगनगिरी स्वामी, गगनगिरी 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 स्वामी प्रकटले गगनगिरी स्वामी. आनंदी आनंद झाला, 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 आनंदी आनंद झाला.
सकाळी 12 वाजेपर्यंत गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये दर्शन झाले. त्यानंतर 1 वाजेपर्यंत हरिनामाचा कार्यक्रम झाला. 1 ते 2 वाजेपर्यंत महाप्रसाद घेण्यात आला.
हा दळवी.
लाडके बुवा, आज तुम्ही ह्या इथे गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये दर्शनासाठी आलात, हरिनामही घेतलं.
हो हो, बरोबर. हो,
थोडक्यात सांगा काय तुमचं भजन मंडळ?
थोडक्यात म्हणजे आज आम्ही या आपला या विभागात म्हणजे आपला या आपला मठामध्ये आलो, त्यामुळे आज आम्ही धन्य झालो आज.
हां, बरोबर आहे,
जर हा दररोजचा आपला प्रवास असतो गाडीचा, रेल्वेचा, सकाळी भजन संध्याकाळी भजन, पण रविवारची एक सुट्टी मिळते आपल्याला ना, तर मग स्वामी सेवा करायला हरकत काय?
बरोबर, बरोबर आहे, हां हां, बरोबर आहे,
एक दिवस आपण त्यासाठी काढायला पाहिजे, नाही का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
ही सेवा आज आम्हाला इथे घडली.
म्हणजे गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये ही एक सेवा करण्यासाठी, एक सेवा देण्यासाठी तुम्ही इथे आलात.
हा हा, संधी भेटली त्याबद्दल सगळ्यांचा मी आणि सगळ्या मी कल्याणहून आलो, कल्याण ते विठ्ठलवाडी.
अच्छा अच्छा, आपण कुठून आलात तरी? अच्छा, कल्याण. बाकीची मंडळी कुठून वगैरे?
काही आपलं मुलुंड, काही आपला याला डोंबिवली आहेत, काही
ओके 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 ओके. इथे आल्यानंतर ह्या प्रशस्त म्हणजे ह्या ध्यानात कसं वाटलं तुम्हाला? संपूर्ण समाधान, मानसिक समाधान जे आहे ते हे आहे.
या आलं तर मला समाधान वाटलं, मला मानसिक समाधान. आणि
म्हणजे हे जे मानसिक समाधान आपण कुठल्याही किमतीमध्ये पैशामध्ये विकत घेऊन नाही, एवढं हे मानसिक समाधान आपल्याला इथं मिळतं.
नाही नाही घेऊ शकत हो.
आणि यासाठीच आपण इथे हे एक हरिनामाची आपण सेवा करतो, बरोबर ना मंडळी?
हा
गगनगिरी महाराज की जय. मित्र हो, निसर्गाच्या वातावरणात आणि देवस्थानाच्या स्थळी या मंडळाने महिला मंडळाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि तो मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला. प्रत्येक महिलेला भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले.
विद्यार्थ्यांनाही भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. निसर्गाच्या वातावरणात सर्वजण स्वच्छंदी मनाने आनंद घेत होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर निसर्गाचा आनंद ओसंडून वाहत होता. लहान मुलांना तर त्या ठिकाणाहून निघावंसं वाटत नव्हतं, एवढं निसर्गरम्य वातावरण तिथे होतं. प्रत्येक वर्षी अशीच वर्षा सहल आयोजित करावी असे प्रत्येक महिलेच्या मुखातून शब्द ऐकण्यास येत होते. प्रवासाची परतीची वेळ झाल्यानंतर गगनगिरी महाराजांच्या नावाचा जयघोष करत परतीचा प्रवास सुरू झाला.
गगनगिरी महाराज की, गगनगिरी महाराज की.